नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लाड माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्थकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत हास्तकार बांधवांनो थमने टमेटल वाचलं हो मित्रांनो कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल कि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडे चार हजार होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहावी लागणार हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज भारत वर्षातील सामान्य काय देशांतर्गत बाजारामधा सोयाबीनचा बाजारभाव साडे चार हजार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट पहावी लागणार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाच आपल्यासारख्या सामान्य सकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक होत तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून वडला तर जरूर व्हिडिओ इथ एकदा लाईक करा जास्तीत जास्त का सगळ बंधुवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओ इथ एकदा शेअर करा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या, या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा काष्ट बांधवांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सहभाग कि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा साडे चार हजार होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन किती वाट पहावे लागणार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाच आपल्या सारख्या सामान्य काष्टकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं Sakase latsoku. उत्तर तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा सोयाबीनच्या भावावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे अखेर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार पा होण्यासाठी आपल्याला किती वाट पाहावी लागणार या महत्वाच्या प्रश्नाच आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर सध्याच्या बघितलं बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिष्ठेलच्या वर आहे मध्यंतरी बातम्या आल्या की अर्जेंटिनामध्ये फुलोरा अवस्थेत पाणी कमी पडल्यामुळे उत्पादनात घट आहे ब्राझीलमध्ये संथ गतीनं सोयाबीनची कापणी सुरू आहे याच्यामुळे काही कालावधीसाठी बाजार दबावात आला होता आणि आणखीन दबावात आहे पण जिथं सोयाबीनचं उत्पादन बेचाळीस लाख टन म्हणजे बेचाळीसशे लाख टन आणि वापर कुठेतरी पस्तीसशे छत्तीसशे लाख टन असेल म्हणजे पाचशे सहाशे लाख टनांचा हा मोठा गॅप आहे त्यात पाच पन्नास लाख टन उत्पादन कमी झालं तर याचा इमिजिएटली इफेक्ट पडेल परंतु लॉंग टर्म अफेक्ट होणार नाही याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी दोन हजार पंचवीसमध्ये बहुधा अकरा डॉलर प्रतिभूषेच्या वर जाऊ शकत नाही आंतरराष्ट्रीय बाजारावरती देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा अवलंबून असतो मग आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव वाढणार नसतील तर देशातील बाजारात सुद्धा खूप मोठा बदल होईल अशी अपेक्षा करणं चुकीचं ठरेल याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला सुधारताना दिसेल दोन एकशेची तेजी सुद्धा येईल पण साडेचार हजाराचा सा भाव हा सध्या आपल्याला प्राप्त होताना दिसत नाही आता तरी देखील तुम्ही प्रश्न विचारलाय की सर जाऊ द्या एक शक्यता तर सांगा शंभरपैकी पाच दहा टक्के तर असं सांगे व कधी होऊ शकतो जर या अर्थानं हा प्रश्न असेल तर जून जुलै मन जून नंतर जेव्हा सोयाबीनच्या पेरणीसाठी बियाणांची आवक सुरू होते म्हणजे सॉरी गरज त्या ठिकाणी लागते मागणी वाढते त्यावेळेस थोडा सुधार होऊ शकतो आणि पॉसिबली जूननंतर जर सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजारापर्यंत पोहोचला तर तिथं मात्र मी मान्य करू शकतो की चला काही कालावधीपुरती ही तेजी आली पण बाजारभाव साडेचार हजारापर्यंत पोहोचेल ही सध्या तरी शक्यता फार दूरची वाटते एवढं मात्र खरं मग आपण त्या साड साडेचार हजाराच्या भावासाठी की जे वाळवंटामधील एक अशा पद्धतीचं आहे की ते दुरुंत पाण्यासारखं वाटते त्यासाठी थांबायचं का नाही थांबायचं अजिबात थांबायचं नाही हमी भावावरती विक्री होत असेल हरकत नाही कारण आता हमी भावाला मुदत वाढ मिळण्याची शक्यता म्हणून म्हणतो आणि जर तिथेही विक्री होत नसेल तर शे दोनशे जी आली की तिथे एक्केचाळीस बेचाळीसशेवर सोयाबीन विक्री करून टाका जास्त थांबायची गरज नाही फक्त ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे काय सांगता सरकारनं भविष्यामध्ये जर या ठिकाणी भावांतर योजना जाहीर केली तर आपला फायदा होऊ शकेल भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल लाईक करा कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो तर कास्ताकार बांधवांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार